आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली व बळसोंड ग्रामपंचायतच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू मध्य प्रदेश येथे आचार्य भदंत एच धम्मदीप महाथेरो यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पूज्य भदंत उपाली गुजरात, पूज्य भदंत धम्मबोधी, पूज्य भदंत मोगल्यान सारनाथ कांबळे, डॉक्टर विकास सपकाळ, श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथील सर्व महिला मंडळ व बळसोंड ग्रामपंचायतचे सरपंच शैलेश जयस्वाल, उपसरपंच पप्पूभाऊ चव्हाण, ग्रामसेवक केंद्रे साहेब, ग्रामपंचायत सदस्य सुमेध वाकळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
भंते आगे बढ़ो, धम्मदीप भंते आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
पदावर जाणं म्हणजे खूप अभ- अभिमानास्पद आहे ती गोष्ट, कारण की जे आपले सुमित बोधी होते त्यांचं वय जवळपास सत्तर असेल, सत्तर वर्षापर्यंत त्यांचं ते पद कायम त्या पदावरती राहिलेत. आणि ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा जन्म झाला, कारण की त्या ठिकाणी नरे नरेंद्रभाई मोदी आपल्या सुमित मोदी यांच्या त्यांचा सत्कारही त्या आपल्या मोदी साहेबांनी केलेला आहे. तसाच आपलाही मोदी साहेब सत्कार करतील, सन्मान करतील. आमच्या देशाचे पंत आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे प्रत्येक समाजाच्या घटकांना न्याय देण्याचं काम करतात, मग कुठलाही समाज असो.
तथागत भगवान बुद्ध, बौद्ध धम्म, भिक्खू संघ, बाबासाहेब आंबेडकर आदरणीय गुरुवर्य यांना त्रिवार वंदन. उपस्थित आदरणीय भिक्खू उपाली, भिक्खू धम्मबोधी, भंते मोगल्यान, श्रावस्ती बुद्धविहारातील सर्व श्रद्धासंपन्न महिला मंडळ, बालक बालिका, उपासक सर्वांच्या प्रती खूप खूप मंगलमैत्री मंगलकामना. आज श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली या ठिकाणी महिला मंडळाच्या वतीने मी doctor Babasaheb Ambedkar memorial trust Mhow Madhya Pradesh या ठिकाणी अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्यामुळे माझा सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला. यामध्ये संपूर्ण महिला मंडळाने अत्यंत सुंदर अशी तयारी करून बुद्ध धम्म संघाचा उद्गारात गौरव उच्चार करीत आदरणीय भिक्खू संघाचा सन्मान करत या बुद्धविहारामध्ये भिक्खू संघाला ते सन्मानपूर्वक घेऊन आले. आल्याच्यानंतर सर्व श्रद्धासंपन्न महिला मंडळाने बाबासाहेब बुद्ध आणि महूच्या संदर्भात आपापलं मत या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्यानंतर आदरणीय भिक्खू संघाची धम्मदेशना दिली.
सांगायचं तात्पर्य असं आहे की हे जे पद आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण असं पद आहे, कारण घेतो तो श्वास आणि खातो तो घास याच्यावरती सुद्धा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महू या ठिकाणी जन्म झाला, परंतु त्यांनी कार्य केवळ भारतातच नव्हे तर अनेक देश विदेशामध्ये केलेलं आहे. अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सिम्बॉल ऑफ नॉलेज या नावाने ओळखत असतात. अशा या पवित्र भूमीमध्ये मला अध्यक्षपद प्राप्त होऊन त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळालेली आहे. या संधीचा मी अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोग करेन. त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या अनेक जिल्ह्यातील जे उपासक उपासिका आहेत त्यांच्या राहण्याची, जेवण्याची सर्व व्यवस्था फ्री कशा पद्धतीने करता येईल याच्यावरती मी जास्त फोकस करेन. त्याचबरोबर चौदा एप्रिलला तीन दिवस बारा, तेरा आणि चौदा एप्रिलला सर्व जनतेला लाखो करोडो आलेले जे भारत भारतातील लोक आहेत त्या सर्वांना जेवण्याची आणि राहण्याची व्यवस्था एप्रिलच्या निमित्ताने कशा पद्धतीने करता येईल ह्या सर्व प्रयत्न मी अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करेन. आणि जास्तीत जास्त सुविधा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म अनुयायांना की जे बाबासाहेबाला आपली जीव की प्राण मानतात अशा जनतेला मी अत्यंत चांगल्या प्रकारे न्याय आणि सुविधा देण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपामध्ये करेन अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो.